मला ना लग्नच करायचं तिथं होते. खरं तर ही बॅकग्राऊंड स्टोरी खरं तर कांचनला पण माहीत नाही, त्यामुळे मी तिला पण म्हटलं तू पण थांब आणि तू पण ऐक. नंतर आमची सुपारी फुटली आणि आणि त्या लग्न लग्न म्हणण्यात मग एक वर्ष पूर्ण निघून गेलं. ऑलरेडी झालं अगोदर मी म्हणतच होते करायचं नाही करायचं. हॅलो नमस्कार सगळ्यांना. तर सारिका कांचनच्या दुनियेमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आम्ही आता आमच्या गावाकडे आलेलो आहे, बघू शकताय तुम्ही. हे आमचं घर आहे आणि टिकटॉकचे जे व्ह्युअर्स आहेत, सबस्क्रायबर आहेत, त्यांना माहितीच आहे आमचं अगोदरचं दुकान होतं किराणाचं. तर आता दुकान नाही आहे, त्यामुळे ते बंदच असते. तर हे आहे आमचं घर आणि शेळ्या वगैरे आहेत, म्हणजे ह्या आमच्या नाही आहेत, आमच्या जाऊबाईच्या आहेत. आणि ही जी पट्टी आहे ना ते आमचं घर आहे. इथून जी ही पट्टी आहे ना ते माझ्या दोन नंबरच्या दिराचे आणि इकडले ते आमचे आणि इकडं आमचं पावशे इथून म्हणजे मोठ्या दिरांचं घर आहे तिकडं. तर चला आपण जाऊया आता आमच्या सासूबाईंकडे, म्हणजे आत्यांकडे आमच्या. तर ह्या त्या आमच्या आत्या. तर आम्हाला व्हिडिओ करायला सगळे म्हणजे नावं ठेवायचे ना, व्हिडिओ करतात ही करतात, पण आत्याने कधी आम्हाला कधी व्हिडिओ करू नका असं कधी म्हटल्या नाहीत त्या. म्हणजे आमच्या सगळ्या चॅनलचं क्रेडिट त्यांना जाते. तर त्या कधी म्हटल्या नाहीत आम्हाला की तुम्ही नका करू व्हिडिओ, ते चांगलं नाही वाटत. तर त्यांना सगळे म्हणायचे तुमच्या सुना व्हिडिओ करतायत ते बरोबर नाही वाटत, आपल्या घरातलं दुसऱ्यांना काय दाखवायचं आहे. तर म्हणजे आत्यांच्या सपोर्टमुळे खरं हे झालं, कारण त्यांनी आम्हाला कधी नका करू असं म्हटल्याच नाही त्या. तर त्यांच्यामुळे हे चॅनल आज सक्सेस झाले. तर आज तुम्हाला मी सगळ्यात महत्त्वाची म्हणजे माझ्या लग्नाची स्टोरी मी पहिल्यांदा सांगणार आहे तुम्हाला. तर खूप तुम्ही तुम्हाला मी खरंच खूप वेळ थांबवले स्टोरी सांगण्यासाठी, आणि तुम्ही पण खूप सारखं विचारत होता ना, काही जण तरी खूप चिडले माझ्यावरती, तुम्ही स्टोरी नाही सांगत, स्टोरी नाही सांगत. तर म्हणजे माझं अजून तसं धाडस होत नव्हतं खरं तर, अजून पण होत नाहीये की कॅमेऱ्यासमोर समोरासमोर बोलायचं. पण आता खरंच म्हटलं बोलावं, आता खूप वेळ झालं म्हणलं सांगावं. आणि स्टोरी न सांगण्याचं असं काही विशेष कारण नव्हतं. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे हेच होतं की मी कम्फर्टेबल नव्हते समोरासमोर बोलण्यासाठी. म्हणजे मला खूप वेगळं वाटत होतं की म्हणजे कसं असं सांगायचं. आणि एक मी व्हॉइस वगैरे देत होते व्हिडिओला, एखादा व्हिडिओ त्याला, म्हणजे ते मी असं कॅमेऱ्याच्या समोर बोलत नव्हते ना, त्याला फक्त आवाज देत होते.
त्यामुळे असं कधी धाडस नाही झालं की समोरासमोर बोलायचं. पण आता खूप खूप जणांनी विचारलं आणि रोज ना कमीत कमी खूपच म्हणजे न मोजता येणारे कमेंट्स असतात की स्टोरी का सांग, स्टोरी कधी सांगणार, स्टोरी का नाही सांगत. काय काय तर म्हटले तुम्ही आधी कमवून घ्या आणि मग स्टोरी सांगा, तर तुम्ही स्टोरी का नाही सांगत, मग न न सांगण्याचं कारण काय? सांगायचं म्हणजे त्यात काय लपवण्यासारखं काही नाही आहे. आणि मेन म्हणजे लपवायचंच असतं तर मी तुम्हाला हे सगळे व्हिडिओ दाखवलेच नसते म्हणजे आमच्या दोघींचे, तर लपवण्यासारखं काहीच नाही त्यात. पहिलं लग्न कोणाचं झालं हे तर तुम्ही वारंवार विचारता, तर त्याच्यासाठी मी पहिला सांगणार आहे. पहिलं लग्न माझं झाले, मी सारिका आहे आणि ही कांचन आहे. तर कधी कधी कन्फ्यूज होतात नवीन सबस्क्रायबर देखील, यातली सारिका कोण आणि कांचन कोण. तर मी सारिका आहे आणि ही कांचन आहे आणि मी मोठी आहे, ही छोटी आहे. आणि पहिला माझं लग्न झालं आणि नंतर हिचं लग्न झालं. आता जस्ट मगाशी मी एक कमेंट वाचली की हिचं अरेंज मॅरेज झालं असेल आणि नंतर ह्या बाईने दुसरं लग्न लावून दिलं स्वतःच्या स्वार्थासाठी. तर असं काही नाही स्वतःच्या स्वार्थासाठी वगैरे, म्हणजे कुणाला काय तर्क लावायचं ती लावते. तर काय काय जण म्हणतात कांचनचं लव्ह मॅरेज असेल, नवऱ्याने घरात आणली असेल, मग ही न ॲक्सेप्ट करून कोणाला सांगते, असं तुम्ही खूप कमेंट्स येतात. तर तसं काही नाही आहे, तिला त्यांनी नाही, खरं तर माझीच इच्छा होती की ह्यांनी दुसरं लग्न करायचं. तर तिच्या लग्नाविषयी आपण नंतर बघूया, बोलूया. पहिला माझ्या लग्नाचं सांगते. तर आमचं लग्न म्हणजे जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हाच आमचं लग्न ठरलं होतं. म्हणजे मला माझ्या आत्याच्या घरी दिले. म्हणजे जेव्हा मी लहान होते तेव्हाच आत्यांचं आणि पप्पांचं असं झालं होतं की लग्न म्हणजे त्यांच्यातली एक मुलगी इकडं करायची त्याच्यासाठी. पण मग नंतर हळूहळू म्हणजे जेव्हा मी जन्मले होते तेव्हा मी अशी नव्हते. मग हळूहळू माझ्या बॉडीत चेंजेस होत गेले आणि मग मी असं झाले, दिव्यांग झाले. तर ते पण प्रश्न भरपूर विचारले जातात की तुम्ही अगोदरपासूनच असे आहात का, मग लग्नात तुमच्या नवऱ्याने बघितलं नाही का, मग बघितलंच होतं मग कशाला करायचं लग्न, दुसरी करायची होती तर, असं विचारतात. तर मी असंच लग्नात बिन असंच होते लग्नात सुद्धा. मग नंतर जेव्हा आत्यांचं आणि पप्पांचं बोलणं चालू होतं तेव्हा मी अकरावीला होते. मग अकरावीला आमचं लग्न जमलं. म्हणजे सुरुवातीला मला लग्न करायचंच नव्हतं, लग्नाचा कालवा भरपूर होता तसं करायचं करायचं म्हणून. पण लहानपणी अगोदर आमची ओळख होती, पण जेव्हा ते परत आम्ही मोठे मोठे होत गेलो नंतर मी पण त्यांना ओळखत नव्हते आणि त्यांनी पण मला ओळखत नव्हते. म्हणजे आम्ही कधी म्हणजे त्यांनी बघितलं असेल म्हणजे असंच की एका गावात असल्यामुळे सणवार किंवा यात्रा वगैरे असल्यावर तेवढं आम्ही बघायचो, कारण ह्यांनी कामासाठी बाहेर होते. मग आत्यांच्या घरी वगैरे आल्यावर फक्त आत्या वगैरे आत्यांचीही भेट व्हायची, ह्यांच्याशी जास्त संपर्कच नव्हता.
त्यामुळं मला वाटायचं की आपण ह्या एवढ्या चांगल्या माणसाचं लाईफ कशाला स्पॉईल करायचं. त्यामुळं मला ना लग्नच करायचं नव्हतं त्यांच्याशी. म्हणजे लहानपणापासून खूप इच्छा होती लग्न करायची, पण तेव्हा मला काही समजत नव्हतं. म्हणजे करायचं जमलं हे माहीत होतं, आठवीपर्यंत माहीत होतं. पण जेव्हा मी आठवीत गेले, ही ग्रोथ माझ्या आठवीपर्यंतचीच आहे. जेव्हा मी सातवी आठवीत गेले मग तेव्हा माझं मला कळायला लागलं की मी असं दिसते, म्हणजे थोडीशी मॅच्युरिटी वाढली ना तेव्हा. मग नंतर मग काय लग्नाची इच्छाच होईना. म्हणजे मला कोणाचं आयुष्य माझ्यामुळं काही स्पॉईल करायचं नव्हतं, तेव्हा मी लग्नाचा कधी विचारच नाही केला. म्हणजे माझ्या वर्गातल्या मुली ही आपलं बोलायचे लग्नाविषयी, फ्युचर हजबंडविषयी, पण मी त्यांच्या गॉसिपमध्ये कधीच नसायचे. म्हणजे माझा कधी तो विषयच नव्हता. म्हणजे लग्न करायचं, आपला पण संसार असेल, असं काय वाटतच नव्हतं मला. कारण मला काही लग्नच नव्हतं करायचं. म्हणजे माझी जर इच्छा असली तरी मला एखाद्याचं आयुष्य खरंच बरबाद करायचं नव्हतं. पण जेव्हा हे सगळे बघायला आले तेव्हा मी हॉस्टेलवर होते. म्हणजे माझं दहावीपर्यंत शिक्षण झालं इथंच. मग नंतर अकरावी बारावीला मी हॉस्टेलला होते पंढरपूरला, K B P college Pandharpur तिथं होते. खरं तर ही बॅकग्राऊंड स्टोरी खरं तर कांचनला पण माहीत नाही, त्यामुळे मी तिला पण म्हटलं तू पण थांब आणि तू पण ऐक. कारण जेव्हा आम्ही तिच्या गेलतो तेव्हा तिने पण माझ्या बॅकग्राऊंड विषयी काही विचारलं नाही, त्यामुळे तिला बी ही स्टोरी माहीत नाही खरं तर. त्यामुळे मग तिला पण म्हटलं तू बस, आपण दोघी मिळून सांगूया. त्यामुळे मग ती पण हळूहळू कम्फर्टेबल होईल. तर मग नंतर अकरावीत असताना मी हॉस्टेलवर होते आणि मला कधी खरंच कोण भेटायला येत नव्हतं, कारण माझे पप्पा पंढरपूरलाच असायचे, त्यामुळे ते तेच एकटे यायचे. बाकी इतर नातेवाईक रिलेटिव्ह कोण येत नव्हतं आणि मम्मी पण कधी यायची नाही, कारण पप्पा रोजच यायचे ना, त्यामुळे पप्पांसोबतच ती काहीतरी द्यायची. मग पप्पा यायचे, डबा द्यायचे, जायचे. आणि त्या दिवशी रविवार होता आणि मग रविवारी मला असं कोणी जर म्हटलं की तुम्हाला कोणतरी भेटायला आले, मग भेटायला आले म्हटल्यावर मला काही विश्वास बसत नव्हता की कोण मला भेटायला येईल, आणि ती पण रविवारची, रविवारचं तर काही पप्पा नसतेतच, मग कोण येईल असं वाटत नव्हतं कधी. आणि जेव्हा मी खाली गेले तेव्हा मी खरंच खूप सरप्राईज झाले होते. तेव्हा मला भेटायला ह्यांनी आले होते, म्हणजे माझे मिस्टर आले होते. आणि मी तेव्हा त्यांना पहिल्यांदा बघितलं होतं, म्हणजे लहानपणी बघितलं होतं, मोठं झाल्यावर पण नुसतं असं लांबनं बघितलं होतं, पण बोलले नव्हते कधी त्यांना. तर ते आणि त्यांचा एक मित्र होता, त्यांच्यासोबत ते आले होते. आणि म्हणजे खरंच मला असं कोण भेटायला येतच नव्हतं रविवारी, त्यामुळे मी खूप वेळ लावला खाली जायला. म्हणजे माझ्या बऱ्याच मुली होत्या, सारिका ऐवळे नावाच्या, माझं ऐवळे आडनाव आहे मम्मीच्या तिकडलं. मग सारिका सारिका नावाच्या खूपच मुली होत्या. मग नंतर सारिकाला बोलवलं, मग म्हटलं चला बघून तर यावं. मग खूप वेळ काही येणार त्यामुळे मी माघारी चालले होते. माघारी चालले होते तेव्हा मला खिडकीतून दिसलं त्यांनी. मग परत पटकन खाली गेले. सेकंड फ्लोअरला माझी रूम होती. मग नंतर पटकन खाली गेले. मग नंतर मग त्यांना बोलले. मग खरंच त्यांचा स्वभाव मला खरं छान वाटलं. छान होताच, अर्थातच छान होताच स्वभाव, म्हणून तर मला त्यांच्या लाईफ स्पॉईल करायचं नव्हतं आणि त्यांच्यासोबत लग्न करायचं नव्हतं, कारण ते माझ्यापेक्षा एक बेटर लाईफ पार्टनर डिझर्व करत होते. तर मग त्यांनी मला समजावलं, चालते ठीक आहे करूया लग्न असं म्हणून. तर त्यांचा मित्र होता त्यांच्यासोबत, तर ते पण छान होते. म्हणजे अजून पण आम्ही संपर्कात आहे त्यांच्या. म्हणजे ते कामावर होते ना, त्यांच्यासोबतचे ते फ्रेंड होते. मग त्यांनी खरं तर यांना सांगितलं तू नको करू लग्न हिच्यासोबत. म्हणजे खूप जणांनी सांगितलं, त्यांचंच काय, खूप जण म्हणते तू नको करू लग्न, तू का लग्न करायला लागलाय. पण ह्यांची खूप इच्छा होती आणि मी स्वतःच म्हणत होते का लग्न करताय माझ्यासोबत, तू कशाला तुमचं आयुष्य खराब करून घेताय. पण ह्यांची खूप इच्छा होती की करूया लग्न. म्हणजे आत्यानी पण काय त्यांच्यावर फोर्स नाही केला की हा तू करच लग्न, तुला करायलाच पाहिजे. आता ह्यात असे पण बरेच प्रश्न विचारणार येते की हा मग ह्यांच्या आत्यांच्या प्रेशरमुळं, ह्यांच्या आईच्या प्रेशरमुळं आईसाठी त्यांनी लग्नाला होय म्हटले, तर असा काही विषय नाही. मग नंतर ठीक आहे म्हटलं करूया लग्न. मग नंतर ह्यांनी परत अजून एका दिवशी म्हणजे दुसरा असे खूप दिवस गेले, एक दीड महिना गेला. आणि नंतर मग पप्पा आले न्यायला. तो पण रविवारचा दिवस होता, कारण रविवारी पप्पांना सुट्टी असते. मग पप्पा न्यायला आले, माझ्या त्यांच्यासोबत माझे चुलते पण होते. मला असं वाटत होतं की लग्न नको करूया नको करूया. मग शेवटी काय होय म्हटलं. मग घरी आलो तर घरी आलो तर ह्यांनी दिस दिसलेच नाही, सगळे माणसं दिसले. म्हणजे त्या दिवशी आमची सुपारी फोडायची होती, मग सगळे माणसं दिसले पण ह्यांनी नाही दिसले. मला वाटलं की खरं ह्यांच्या मनात नाहीये, ह्यांनी काही दिसत नाही, बाकीचेच आलेत. मग जरा थोडं मनात दुखदुख होती. मग घरात बसले मी. मग नंतर थोड्या वेळाने त्यांनी कुठेतरी गावात गेले, तेव्हा हे इथं राहायला नव्हते, ते त्यांच्या कामाच्या ठिकाणी होते आणि आत्या पण त्यांच्या सोबतच सोबतच होत्या. सुतगिरणीत कामाला होते ते पहिल्यांदा, मग त्या पण त्यांच्या सोबतच होत्या. त्यामुळे मग ते आले होते तेव्हा ते गावात नव्हते, म्हणजे गेले असतील कुठं तर. मग परत नंतर ते आले. मग नंतर आमची सुपारी फुटली. मग परत लग्न माझी माझी बारावी झाल्यानंतर लग्न करायचं असं ठरलं. मग आता आम्ही जरा ब्रेक घेतला होता, खरं खूप वेळ मी बोलत होती आणि एवढी प्रॅक्टिस बी नव्हती. तर तिथनं पुढं आपण कंटिन्यू करूया आता स्टोरी.
तर मग नंतर आमची सुपारी फुटली आणि माझं बारावीचं चालू होतं ना, नुकतंच ॲडमिशन घेतलं होतं. तर त्यामुळं मग बारावी झाल्यावर लग्न करायचं असं झालं. पण बारावी झाल्यावर लग्न करायचं म्हणजे तसं फिक्स झालं. पण मला काही स्वयंपाकाचा वगैरे काही एक्सपिरियन्स नव्हता, म्हणजे कधी मी स्वयंपाकच नाही केला आणि मम्मीने पण कधी मला असं कर वगैरे म्हणली नाही. आणि ती कर म्हणण्यापेक्षा माझीच काही कधी इच्छा झाली नाही स्वयंपाक वगैरे करायची. त्यामुळे खूप भीती वाटत होती की आपल्याला तर काही जमत नाही, मग कसं करायचं. मग नंतर मग हीच विचार होता, आता न लग्नाचं फिक्स झाले झालं, बाकी मग संसाराचा प्रश्न. मग ह्याच हेच चालू होतं. परत हे पण येत जात राहिले पूर्ण बारावी होईपर्यंत. मग त्यामुळे जरा जरा ओळख होत गेली. म्हणजे ह्यांच्यासोबत बी चांगलं रिलेशन झालं. हे पण येत जात होते, घरचे वगैरे सगळे यायचे, त्यामुळे काही एवढं वाटलं नाही. आणि त्या लग्न लग्न म्हणण्यात मग एक वर्ष पूर्ण निघून गेलं. आणि नंतर बारावीला मला जर कमीच मार्क्स पडले तेव्हा लग्नाच्या ह्याच्यात. मग नंतर लग्न झालं आमचं बारावीच्या उन्हाळा सुट्टीमध्ये. नंतर लग्न झाल्यावर तेव्हा पण नंतर मी कॉलेज जॉईन केलं. फर्स्ट इयरला तिथंच ॲडमिशन घेतलं, पण मी बी एस सी नाही केलं, कारण मी अकरावी बारावी सायन्सनी केलं होतं. का बी एस सी नाही जमणार, कारण येऊन जाऊन मला जमूच शकत नव्हतं. नऊ ते सहा कॉलेज असायचं बी एस सीचं, नऊ ते दोन थेरी आणि नंतर तीन ते सहा प्रॅक्टिकल. त्यामुळे मग नंतर मी येऊन जाऊन तेवढं करू शकत नव्हते. मग नंतर मी बी एला ॲडमिशन घेतलं. साडेसात ते अकरा कॉलेज होतं तेव्हा पण, सातला बस असायची. मग तेव्हा पण मला घरच्यांनी खूप सपोर्ट केला शिक्षणासाठी. म्हणजे मला कधी वाटलंच नाही की मी आईच्या तिकडून इकडं सासरला आले. म्हणजे आत्याने स्वयंपाक वगैरे त्या सगळं करायच्या सकाळी सकाळी, आणि माझे सासरे त्यांना सकाळी लवकर उठायची सवय होती. लवकर उठून चहा वगैरे करायची, मग ते पाणी गरम करायचे. मला पाणी वगैरे सुद्धा उतरून देत होते सगळे. म्हणजे सवयच नव्हती ना कधी, आणि घरी पण खूप लाड केलेला, त्यामुळे मग सगळं मला तेच करायचे, पाणी वगैरे उतरून द्यायचे. स्वयंपाक तर मी केलाच नाही खरं, म्हणजे मला काडीसुद्धा ओढता येत नव्हती एवढ्यापर्यंत. म्हणजे सगळ्यांनी मला समजून घेतलं. सुरुवातीला आमची एकत्र फॅमिली होती, मोठी जाव मोठे दीर. नंतर काही दिवसांनी ते वेगळे राहिले. नंतर मी, आत्या आणि आमच्या आप्पा, म्हणजे म्हणजे माझे मामाच आहेत, पण आम्ही सगळे आप्पा म्हणतो त्यांना. मग आम्ही पण ते सगळे आप्पा म्हणतो, त्यामुळे मी पण आप्पाच म्हणायचे. मग नंतर आम्ही चौघजण राहायला लागलो.
काय स्वयंपाक वगैरे काय येत नव्हता. मग सकाळी सातला उठायचं, चहा पण आप्पाच करायचे सकाळी सकाळी. म्हणजे माझ्या लग्नाच्या पप्पांनी गॅस दिला होता, तो बटन फिरवलं की ऑन व्हायचा. म्हणजे आता जे नवीन आलेत ते आहेत ते तसले गॅस दिलते, कारण मला काडी तोडता येत नव्हती. मग मला देवाला जरी अगरबत्ती दिवा लावायचा झाला की मी ती काडी तोडायची, सॉरी काडी नाही, गॅस पेटवायची आणि मग नंतर त्याला अगरबत्ती लावून मग आरती लावायची. असं एवढ्यापर्यंत म्हणजे. तर मग आपा रोज सकाळी मला स्टँडपर्यंत सोडायला यायचं, कारण मला बस थांबवायची लई भीती वाटत होती. अजून पण भीती वाटते, आता पण कांचे थांबवत असते कुठे बी जाताना मला बस थांबवायला ती लई वेगळं वाटत होतं, त्यामुळे आपा मला रोज सोडायला यायचे स्टँडपर्यंत. मग तिथून मी नंतर ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं. मग एवढ्या ह्याच्यात मला कधी असं ह्यांनी जाणवलं नाही की मी ह्यां म्हणजे जरा वेगळी आहे, असं कधीच नाही. किंवा बाहेर चार चौघात गेलं त्यांना ऑकवर्ड सुद्धा नाही वाटलं कधी की आपली बायको अशी आहे. इव्हन मला ते पिक्चर बघायला वगैरे मूवीजला वगैरे जायचो आम्ही, सगळे कपल्स बघून मला वाटायचं की आमचं कपल कसं आहे, ह्यांना ह्यांना माझ्यासाठी उगाच मी त्यांना सूट होत नाही, असं मला लय वाईट वाटायचं. पण त्यांनी कधी असं दाखवलं नाही, म्हणजे त्यांना कधी असं वाटतच नव्हतं खरं. मग पण मलाच असं कुठंतरी मनात वाटत होतं की मी त्यांना सूट होत नाही आणि माझ्यामुळे ह्यांचं लाईफ असं म्हणजे ऑलरेडी झालं होतं, अगोदर मी म्हणतच होते करायचं नाही करायचं नाही, आणि मग नंतर केलं. मग केल्यावर पण कुठंतरी मला तसंच वाटायचं. म्हणजे जेव्हा हे बाहेर जायचे, ह्यांच्या फ्रेंड्समध्ये जायचे, रिलेटिव्हजमध्ये जायचे, तेव्हा मग मला वाटायचं आता आपल्यावरच घ्या, म्हणजे आपला एखादा भाऊ असला तर आपल्याला वाटतं की आपल्याला चांगलीच बहिणी भेटावं, चांगलीच असावी ती, चार चौघात आपल्या भावाची जोडी चांगली वाटावी, किंवा त्यां म्हणजे त्यांच्या जे जवळचे आहेत त्यांना असं कुठंतरी वाटत असेल ना, म्हणजे असं वाटायचं. आणि त्यांना स्वतःला पण असं वाटत असेल वाटायचं. त्यांनी असं कधी मला दाखवून नाही दिलं की हां असं आहे, तुला कुठं तर नेताना मला कसं तरी वाटतं, ते कधी बोललेच नाहीत. म्हणजे जर त्यांच्या जरी मनात असतं तर त्यांनी मला कधी नेलंच नसतं, म्हणजे कुठं बाहेर फिरायला वगैरे. तर त्यामुळे मग मला स्वतःलाच कुठेतरी वाटायचं की हां ह्यांना एक चांगला लाईफ पार्टनर पाहिजे. आणि मग तेव्हा मी ठरवलं की ह्यांचं दुसरं लग्न करायचं. ते पण मनात खूप टेन्शन होतं की हां ते होईल का, कसं होईल, म्हणजे असे खूप विचार होते मनात की दुसरं लग्न आता करायचं, मग हे तयार होतील का, मग घरच्यांना कसं समजवायचं. आमच्या आत्यांना पहिला बोलले, आत्यांना तर हे सगळं मान्यच नव्हतं आमच्या, कारण त्यांनी काय कर असं लग्न काय म्हणून नव्हतेच, कारण ते नकोच म्हणायचे मला दुसऱ्या लग्नाचं. मग पण मला वाटायचं की कुठंतरी करायचं लग्न म्हणून, हे पण स्वतः पण नको म्हणत होते लग्न करायला.
तरी पण मी प्रयत्न करायचं ठरवलं दुसरं लग्न करायचं. इवन मला ॲक्सेप्ट करून करत असली तरी आणि मी सोबत नसले, म्हणजे असं असतं ना की हा तुम्ही हाय मग दुसरं लग्न कसं करायचं, जरी त्यांनी म्हटले तुम्ही सोबत नसला तरी आम्ही करून देतो, तुम्ही त्यांच्यासोबत नाही राहायचं, एवढी सुद्धा माझी तयारी होती खरं लग्नाची. खरं मला एक ह्यांना ह्यांच्यासाठी योग्य लाईफ पार्टनर म्हणजे त्यांचं दुसरं लग्न मला लावून द्यायचं होतं ह्याच्यासाठीच. तर मग दुसऱ्या लग्नाची स्टोरी आहे ना ती आपण नेक्स्ट पार्टमध्ये बघूया. मग आमची कांचन सांगाल तुम्हाला तिच्या दुसऱ्या लग्नाची स्टोरी. तर तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून मला नक्की सांगा. आणि फायनली तुमच्या प्रश्नाचं म्हणजे एका तरी प्रश्नाचं उत्तर मिळाले की पहिलं लग्न का केलं, तर दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर दुसरं लग्न का केलं ते देखील आम्ही तुम्हाला लवकरच सांगणार आहे. तर तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि खरंच तुमच्या कमेंट खूप छान असतात आणि मला वाचायला खरंच खूप छान वाटतं. आम्ही दोघी मिळून कमेंटसुद्धा वाचत असतो. तर तुम्हाला जर सारिका कांचनच्या दुनियेतल्या आणखी काही गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. धन्यवाद.
धन्यवाद.
<laughs>